निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
तिथं त्यांना राजेश क्षीरसागर स्वतः त्यांचा ताफा घेऊन त्यांच्या अगदी पोलीस बंदोबस्तात ते तिथं आले होते आणि त्यांनी तिथं येऊन लोकांना आमिष द्यायला लागलेत असं आम्हाला कळालं आणि ते पाहण्यासाठी आम्ही तिथं गेलो असता त्यांनी आम्ही आमचे मित्र त्यांना डायरेक्ट तुला बघून घेईन, तू का इथं आलायस अशा पद्धतीचे शिवीगाळसुद्धा त्यांनी आमच्या मित्रांवर केलेली आहे आणि त्यांनी जाता जाता मी तुला बघून घेईन अशा पद्धतीची जी धमकी दिलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगासुद्धा त्यांना धमकी देऊन गेलेला आहे. याचा अर्थ माझा मी या तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगतो, ही जी दंडुकशाही आणि सत्तेचा माज जो आहे तो उतरवण्याची एक चांगली संधी आलेली आहे आपल्याला. सहा वाजेपर्यंत त्यांना नेस्तानाबूत करून टाका, मतदान राजेश लाटकरांना करून त्याला पाडून टाका अशी मी विनंती करतो.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.